नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने नगरहून येणाऱ्या पलंगाचे आज सकाळी 10 वाजता जामखेड शहरात आगमन झाले. यावर्षी मोठ्या प्रमाणावर पाऊस असला तरी सुद्धा भाविक भक्त व प्रशासन पलंगाच्या स्वागतासाठी सज्ज होते. तसेच जामखेड हद्दीत पलंग आल्यानंतर पलंग खांद्यावरती घेऊन नगर रोड, खार्डा चौक, छत्रपती शिवाजी महाराज पेठेतील बोगावत परिवाराच्या घरी भाविकांच्या दर्शनासाठी पलंग थांबवण्यात आला होता. झांज हलगी पथकांच्या निनादात आराधी मंडळी आई राजा उदो उदोच्या जयघोष करत मोठ्या भक्तिभावाने देवीच्या पलंगाचे दर्शन घेत होते. आराधी मंडळी देवीचे गाणे गात, फुगड्या खेळत आनंदाने देवीच्या पलंगाचे स्वागत करत होते. पलंगाचे मानकरी व पदाधिकाऱ्यांनी याबाबत दिली आहे सविस्तर माहिती.
मी गणेश वसंत पलंगे, श्री तुळजाभवानी माता पलंगाचे मानकरी. हा पलंग आता आज जो जामखेड शहरात आला आहे, तर हा पलंग घोडेगाव या ठिकाणी या पलंग बनवण्याची यादवकालीन परंपरा असून हा पलंग गोकुळाष्टमी या दरम्यान बनवला जातो. ऋषीपंचमीला तिथून प्रस्थान होतं पलंगाचं. जुन्नरला हा पलंगाची स्थापना होती. या ठिकाणी जुन्नरला 10 दिवस पलंग असतो. तिथून पौर्णिमेपासून ते अमावस्या हा 15 दिवस पायी प्रवास करून नगरला येतो. नगरला आमच्या घरी घटस्थापनेची मुक्कामी असतो. नंतर तिसऱ्या माळ्याला पलंग आणि पालखीची भेट होती भिंगारला. तिथून पलंग हा रात्रंदिवस अहोरात्र प्रवास करत सातव्या माळ्याला जामखेड शहरामध्ये दाखल होतो. जामखेडला आज गोगावत परिवाराकडे यांनी स्वागत केले. नंतर हा पलंग तुळजापूरला दसऱ्याच्या पूर्वसंध्येला पोहोचतो. त्या ठिकाणी दसरा ते पौर्णिमा देवी त्या पलंगावरती 5 दिवस निद्रा घेते. नंतर पौर्णिमा दिवशी पलंगावर उठल्यावरती पुन्हा देवी सिंहासनावर जाते आणि हा पलंग तिथे एका रूममध्ये ठेवला जातो. जुन्या पलंगाचा होम होतो. अशी या पलंगाची आख्यायिका 12 शतकापासून चालू झाली आहे. हा मान आमच्या नगरचे पलंगे तेली घराण्याकडे असून आता आमची 21वी पिढी या पलंगाची सेवा करत आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा पलंग आज जामखेड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पेठ या ठिकाणी आलेला आहे. सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. या वर्षीचा शिस्तबद्ध दर्शन सोहळा पाहताना अतिशय आनंद होत आहे. कुठलीही गर्दी यावर्षी झाली नाही. पोलीस प्रशासन असेल, सर्व देवी भक्त असतील, यांनी यावर्षी पोलीस प्रशासनाच्या आव्हानाला व लोकप्रतिनिधींच्या आव्हानाला प्रतिसाद देत अतिशय शिस्तीमध्ये दर्शन रांगेमध्ये घेत आहे. त्याबद्दल मी सर्व भाविक भक्तांचे मनापासून आभार व्यक्त करत आणि हा जो अतिवृष्टीचा काळ चालू आहे यातून मी तुळजाभवानी मातेला प्रार्थना करेल की यातून आम्हा सर्व शेतकरी बांधवांना, देवी भक्तांना व जामखेड शहरातील नागरिकांना सावरू दे अशी या ठिकाणी प्रार्थना करतो.
असा पाऊस झाला की कधी सुद्धा इतकी मी आज 40 वर्ष 50 वर्ष झाली या पलंगावर आहेत आम्ही. इतकी सेवा, इतकी सुंदर पलंग आणला असल्या पावसात की लेकरांना एक एका ठिकाणी सोला बांधून पलंग बाहेर काढलाय. बघा पोरांनो, कमाल आहे. तरी सुद्धा टाइमशीर लेकरांनी पलंग आलाय, आनंदात जावा. आई साहेब आहे, माझी एवढी तुम्हाला विनंती आहे. आई राजा
तर रामदेवराय राजाच्या काळापासून या पलंगाची सुरुवात झालेली आहे आणि त्याला जवळजवळ आता 800 वर्ष पूर्ण झालेले आहे. 800 वर्षापूर्वीपासनं हा पलंग जुन्नर या ठिकाणावर निघतो आणि घटस्थापनेच्या दिवशी नगर या शहरी या मानकरांच्या घरी मुक्कामाला असतो आणि तिथून घटस्थापनेपासून सुरुवात होते आणि सातव्या माळीला हा जामखेड शहरामध्ये पोहोचतो. जामखेडकर मोठ्या उत्साहाने या पलंगाचं स्वागत करतात. खरं तर हे स्वागत हे बहुजनांची देवता म्हणून आहे, हे स्वागत हे सामान्याची देवता म्हणून आहे आणि आई शक्तीचा जागर म्हणून हे स्वागत आहे. स्त्री शक्ती एवढी मोठी आहे की ज्या शक्तीच्या बळावरती हा देश आणि राष्ट्र चाललेलं आहे, नवे नवे जग चाललेलं आहे आणि ह्या स्त्री शक्तीचा जागर होत असताना आज जामखेड शहरामध्ये पलंगाचं या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत केलेलं आहे. खरं तर गेल्या आठवडा झालं पावसाने मोठं थैमान घातलेलं आहे. आज आपण आईला साकडं घालूया की आपण नेहमी पाऊस पडण्यासाठी साकडं घालत असतो, तर यावेळेस पाऊस थांबवण्यासाठी साकडं घालण्याची वेळ आली. बळीराजाला त्याचा आलेला घास खाण्याची संधी देत. खरं तर पावसाने बऱ्याच जागेवर अडचणी आहेत, परंतु पलंगाचे मानकरी असतील, पलंग धरणारे जे सेवेकरी आहेत, हे सगळे सेवेकरी माणसं मोठ्या कष्टाने आणि हिमतीने ही परंपरा टिकवण्यासाठी आपला जीवाची बाजी लावत आहेत. निश्चित या पलंगाच्या माध्यमातून गोरगरिबाची, सामान्य माणसाची ही देवता सामान्यांचा भाव कायमस्वरूपी आपल्या पदरात घेत असते, तसा आमचा जामखेडकरांचा भाव त्यांनी पदरात घ्यावा आणि जामखेडकरांना भरभरून दान द्यावा अशी प्रार्थना करतो. 70 वर्ष होऊन गेले. 70 वर्षापूर्वी या ठिकाणी पलंग थांबायला सुरुवात झाली आणि बोगावत कुटुंबीय या पलंगासाठी आपलं तन मन धन सर्व काही देतात. आता गेल्या काही बऱ्याच वर्षापासून या या ठिकाणी सेवा करतात. त्यांचे कुटुंबीय, त्यांचे बहिणी, त्यांचे माता पिता, मुली सगळ्यांनी या ठिकाणी पलंगाची सेवा केलेली आणि ही परंपरा कायमस्वरूपी चालू ठेवणार असा त्यांचा मानस आहे.
एक वर्षाची परंपरा आहे. बोगावत परिवार इथे राहत होता, तर बोगावत परिवाराच्या इथे मातेचा पलंग येतो. त्याची विजय बोगावत म्हणजे बालचंदजी बोगावतपासून ही त्याच्या अगोदरपासूनची ही परंपरा आहे. मनोभावे आलेल्या भक्तांची सेवा करतात.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात तसेच नगरसेवक अमित भाऊ चिंतामणी, पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, पोलीस उपनिरीक्षक किशोर गावडे, नगरसेवक अमित जाधव, मंगलताई भाकरे, तात्याराम पोकळे, राजेश मोरे, पलंगाचे मानकरी गणेश पलंगे, आनंद पलंगे, तर बोगावत परिवारातील विजय बोगावत तसेच संदीप बोगावत, कल्पना भळगट, संगीता भळगट, सिद्धार्थ शिंगवी यांच्यासह जामखेड तालुक्यातून आलेले बहुसंख्येने भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते.